छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या शिवजयंती उत्सवानिमित्त उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज खासदार उदयनराजे भोसले, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेजी, केंद्रीय राज्यमंत्री SP Singh बघेलजी, आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवारजी, विकास खारगेजी, विनोद पाटील ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांचं मनापासून आपण अभिनंदन करूया, त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. प्रवीण तरडे, मंगेश देसाई, अस्तिक पांडे, विद्याधर पवार, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी बंधू भगिनी आणि मातानो, Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी कोटी कोटी वंदन करतो, त्यांना शिवजयंतीनिमित्त प्रणाम करतो. मी देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो. या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी आपल्याला आणि आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचे अधिकारी त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी आपल्याला परवानगी दिली. रावसाहेब दानवे पाटील आहेत, विनोद पाटील आहेत, सातत्याने ते गेल्या वर्षी देखील या ठिकाणी मोठा उत्सव झाला आणि याही वर्षी आपण पुन्हा हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या दिमाखात साजरा करतोय. सकाळीच आम्ही शिवनेरीवर मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिवजन्मोत्सव साजरा मोठ्या दिमाखात करून आलो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आजची जी जयंती आहे, विनोदजी, आज आपले उदयनराजे आल्यामुळे तुमची शिवजयंती अतिशय म्हणजे पूर्ण झाली असं मी म्हणेन. आणि खरं म्हणजे शिवजयंती फक्त Maharashtra त नाही तर आग्र्यात होती आहे. आज जगभरामध्ये आपण पाहतोय की जिथं जिथं शिवप्रेमी, शिवभक्त मराठी माणसं राहत आहेत तिकडे शिवजयंती होती आहे. मी मगाशी येताना देखील रशियातल्या जवळपास 1200 डॉक्टर होते, त्या डॉक्टर आणि मेडिकल स्टुडंटने तिथे शिवजयंती रशियामध्ये साजरी केली आणि मी त्यांच्याशी झूमवर बोललो, त्यांनाही शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे साता समुद्रापलीकडे आपल्या राजाचं वैभव, राजाचं का नाव लौकिक आणि कीर्ती पसरलेली आहे. खरं म्हणजे बघेल जी यहाँ पर इसी जगह पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी ने औरंगजेब को ललकारा था और उसी दीवाने आम या दीवाने खास में ये शिव जयंती हम मना रहे हैं. इससे बड़े सौभाग्य की बात क्या हो सकती है? ये हमारे लिए गर्व की बात है, अभिमान की बात है. आपल्या सगळ्यांसाठी फार मोठा हा आजचा दिवस आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज गेल्या महिन्यामध्ये आपण सुधीर भाऊ कुठं भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर कुपवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी आपल्या लष्करातल्या जवानांनी उभा केला, त्याचं उद्घाटन करायला आम्ही गेलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची टोक त्या पाकिस्तानकडे रोखलेली तलवार पाहिली आणि पाकिस्तान त्यामुळे हिंदुस्थानकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत देखील करणार नाही अशा प्रकारचा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तिथं उभा राहिला. मला मगाशी व्हिडिओ कोणी दाखवला, त्याच्यामध्ये आज देवेंद्रजी मोठा बर्फ पडतोय, स्नोफॉल होतोय आणि तिथे आपले जवान शिवजयंती साजरी करताना पाहतोय. किती मोठा आनंद आहे, किती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे. आपला राजा हा रयतेचा राजा, सर्वसामान्य लोकांचा राजा, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा राजा. आणि त्यावेळचा आपण पाहिले गडकोट किल्ले पाहिले तर हे गडकोट किल्ले त्याच्यावर एवढ्या मोठमोठ्या तोफा चढवल्या, हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, Maharashtra चं आराध्य दैवत आपण म्हणतो, त्याचमुळे की दैवी शक्ती होती आणि त्याचमुळे अशा प्रचंड बलाढ्य अशा औरंगजेबाला देखील त्यांनी त्याची जागा दाखवली. आणि म्हणून आज मी मोदी साहेबांना एक खास धन्यवाद यासाठी देईन की जेव्हा ते सिंधुदुर्गात आले होते नौसेना दिन साजरा करायला, त्यावेळेस देखील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं देखील अनावरण केलं. त्याचबरोबर नौदलाच्या झेंड्यावर देखील शिवाजी महाराजांची प्रतिमा लावण्याचं काम केलं, कारण छत्रपती हे आरमाराचे जनक होते. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जेवढं आपण बोलू तेवढं कमी आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, परंतु त्यांच्याकडे दूरदृष्टी होती. ते कुशल प्रशासक होते, संघटक होते. त्यावेळचं विजन पाहिलं आपण, त्यावेळचं आर्किटेक्चर पाहिलं, त्यावेळचं इंजिनिअरिंग पाहिलं, तर तोंडात बोटं घालतात लोक, हे कसं काय झालं, कसं काय शक्य झालं. आणि म्हणून शिवाजी महाराजांचे जे गडकोट किल्ले आहेत, उदयनराज महाराज मगाशी आपण सांगितलं की एक सर्किट तयार केलं पाहिजे. आता एक काम आमचं राहिलं, मगाशी सुधीर भाऊंनी आम्हाला आठवण करून दिली प्रतापगडाची, ते लवकर आम्ही GR काढतो आणि 3 दिवसात झटकेपट तुम्ही प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी लगेच सही करतो आणि ताबडतोब GR काढू. कारण रायगड, प्रतापगड, शिवनेरी, इतर गडकोट किल्ले, त्याचं जतन संवर्धन आपलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपला राज्यकारभार करतोय आणि म्हणून गडकोट किल्ल्यांचं जतन संवर्धन ही जबाबदारी आहे. आणि म्हणून त्याला जे काही लागेल पैसे ते कुठे काही कमी पडणार नाही, हे सरकार त्यांच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं आहे. आणि म्हणून आज तुम्ही सुधीर भाऊ दांडपट्ट्याला राजशस्त्राचा दर्जा दिला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर मला वाटतं 4 मेला आपण वाघनखं आणतोय लंडनहून, त्यासाठी देखील तुमचं अभिनंदन करतो. आणि रायगडाच्या शिवसृष्टीला 50 कोटी रुपये आपल्या सरकारने दिले, त्याचाही GR आज काढला. आणि म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे. गेल्या आठवड्यामध्ये मला लंडनचे लॉर्ड मेयर भेटले, त्यांनी देखील शिवाजी महाराजांच्याबद्दल एवढं आपुलकी आणि प्रेम दाखवलं. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटरचं नाव छत्रपती शिवाजी महाराज देण्याचा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर लंडनमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती स्थापन करण्याबद्दल देखील त्यांनी चर्चा केली. हे आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून पूर्ण राज्यभर, पूर्ण जिल्हावाईज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम आपण राबवतोय. मला वाटतं आपण जाणता राजा हे महानाट्य देखील पूर्ण राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढीला कळला पाहिजे आणि ती प्रेरणा आणि ऊर्जा त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि म्हणूनच आपण ते देखील करतोय. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा होता आणि राजा कसा असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. आणि मगाशी उदयनराजे म्हणाले की अख्ख्या जगाने जे केलं ते शिवाजी महाराजांनी नाही केलं, परंतु जे शिवाजी महाराजांनी केलं ते कुणालाही न जमणारं केलं. हे खऱ्या अर्थाने दैवी शक्ती असल्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. आणि म्हणून लोककल्याणकारी राजा कसा असावा तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. आणि म्हणून मी विनोद पाटील, वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आपल्याला मनापासून <laughs> काय आपण नियम पाळला पाहिजे, पुढच्या वर्षी आपल्याला परत परवानगी मिळाली पाहिजे. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आपण अनेक उपक्रम करतो. राज्यामध्ये अनेक योजना आपण शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी या सगळ्यांनाच न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. आणि त्यांचीच प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन आपण आपल्या सर्वसामान्य माणसासाठी काम करतोय. हे राज्य Maharashtra राज्य सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाचे जीवन बदललं पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, यासाठी आपण सगळे रात्रंदिवस काम करतोय. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, मगाशी आपण कोणी बघेलजींनी सांगितलं, जहाँ जहाँ गए वहाँ वहाँ हम शिवाजी महाराज जी के जो जे आपलं त्यांची आठवण आहे, त्यांनी मगाशी सांगितलं ज्या कोठीमध्ये शिवाजी महाराज कोठडीमध्ये त्या त्यांना नजरकैद केलं होतं, त्याला देखील मोठं स्मारकाचं रूपांतर या ठिकाणी करू. छत्रपती शिवाजी महाराज फक्त Maharashtra चे नाही, देशाचे नाही, तर त्यांची कीर्ती साता समुद्रा पलीकडे पोचली आहे. असा राजा, आपला राजा, हे आपला अभिमान आहे, हा आपला गौरव आहे. आपण सगळे भाग्यवान आहोत की या आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, तिथेच औरंग्याला ललकारण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आपला स्वाभिमानी बाणा त्यांनी दाखवला आणि म्हणून त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि विनोद पाटील यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा ही शिवजयंती आपण साजरी करतोय. दरवर्षी शिवजयंती या ठिकाणी साजरी झाली पाहिजे, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.